नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ सुरुवातीला मी तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथी स्कॉलरशिपच्या पुस्तकातील गणित, त्यात पाठ 13वा अपूर्णांक. त्यात आपण सुरुवातीला भाग 1 तयार केलेला होता, त्यात 1 ते 13 प्रश्न आपण सोडवलेले आहेत. त्यापुढील 14 पासून 25 प्रश्न हा भाग 2 आपण तयार करत आहोत. त्याच्यातला पहिला प्रश्न पाहूया. 7/36, 5/36, 10/36 आणि 11/36 हे अपूर्णांक चढत्या क्रमाने लिहिले असता कोणता अपूर्णांक शेवटून दुसऱ्या क्रमांकावर येईल? आता सगळ्यात महत्त्वाचं, जर छेद सारखे असतील तर अशा वेळेला जो अपूर्णांक वरचा जी संख्या असते, जो अंक आहे, जो छोटा तो अपूर्णांक छोटा आणि जी संख्या मोठी किंवा जो अंक मोठा तो अपूर्णांक मोठा असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं काय विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 5, त्याहून मोठा 7, त्याहून मोठा 10 आणि त्याहून मोठा काय आहे 11. खाली प्रत्येकाला काय येणार आहे 36 36, बरोबर. मग आता या ठिकाणी चढत्या क्रमाने आपण मांडणी केली, त्यानंतर शेवटून दुसरा, मग शेवटून दुसरा या ठिकाणी काय येतोय 10/36, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न 15वा, जर 35/41 पेक्षा स्टार छेद 41 तर स्टारच्या जागी कोणती संख्या येईल? म्हणजे या ठिकाणी बाण आपल्याला कुठे दाखवलेला आहे स्टारकडे, <coughs> म्हणजे स्टारकडची संख्या काय असली पाहिजे मोठी. हा जो अपूर्णांक आहे हा आपल्याला मोठा दर्शवायचा आहे. मग अशा वेळेस 35 म्हणजे 35 पेक्षा मोठा अंक असला पाहिजे, तो पर्याय 1 मध्ये नाही, 2 मध्ये नाही, 3 मध्ये नाही, म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. या ठिकाणी 37 ज्यावेळेस 37 ही संख्या लिहिणार तेव्हा हा अपूर्णांक काय होईल मोठा. पुढचा प्रश्न आहे 16वा, 3/13 अधिक 7/13 बरोबर किती? मग या ठिकाणी 3/13 मध्ये 7/13 मिळवायचे. ज्या वेळेस अपूर्णांकाचे छेद सारखे असतील त्यावेळेस अंशांची बेरीज होत असते, म्हणून 3 अधिक 7 बरोबर किती झाले 10, आणि हा 13 जसास तसा, 13 10/13, पर्याय क्रमांक 3.
पुढचा प्रश्न आहे 17वा. या ठिकाणी दोन अपूर्णांकाची बेरीज केल्यानंतर स्टारच्या जागी काय येईल, तर स्टारच्या जागी कोणती संख्या येईल असं आपल्याला विचारलेलं आहे. पाहूया. 21/43 अधिक 15/43. या ठिकाणी छेद समान आहेत म्हणून अंशांची आपण करूया बेरीज. 5 आणि 1 6 होतात, 1 आणि 2 3 झाले 36, 43 म्हणजेच 43 जसाच तसा, 36/43. मग या ठिकाणी स्टारच्या जागी आपल्याला कोणता अंक मिळाला? 36 म्हणजे 36, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न आहे 18वा. 1/8 अधिक 1/8 बरोबर 2/8. म्हणजे यांची जर बेरीज केली तर उत्तर येते 2/8. आता ह्याच 2/8 मध्ये पुन्हा 1/8 मिळवले आणि या अपूर्णांकाची जर बेरीज केली तर उत्तर येते 3/8. याचप्रमाणे अपूर्णांकाची बेरीज करीत गेल्यास बेरीज 1 येण्यासाठी 1/8 या अपूर्णांकात 1/8 हा अपूर्णांक किती वेळा मिळवावा लागेल? सगळ्यात महत्वाचं प्रश्न समजून घेणे. या ठिकाणी काय सांगितलंय? 1/8 मध्ये प्लस 1/8 हा 1/8 किती वेळेस मिळवावा लागेल, कशासाठी? तर 1/1 म्हणजेच काय, 1 उत्तर येण्यासाठी. मग ह्या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, खाली जो छेद दिलाय तो किती आहे? 8. 8 पैकी एक भाग, मग आता खाली 8 आहेत तर वरती पण 8 होण्यासाठी किंवा 8 उत्तर येण्यासाठी या 1 मध्ये किती मिळवावं लागतील? 7. मग 1 मध्ये जर 7 मिळवले तर वरती येतील 8 आणि खाली छेद 8. यांची जर काटाकाटी केली 8 1 जा 8, 8 1 जा 8 म्हणजे 8 1 8, 8 1 8, उत्तर मिळालं 1. मग या ठिकाणी आपल्याला तेच सांगितलं होतं. मग किती वेळेस मिळवले? 7, कारण एक ऑलरेडी त्या ठिकाणी एक दिलेला होता, त्याच्यात 7 वेळेस मिळवायचे, म्हणून पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे 19. 8 छेद स्टार अधिक 7 छेद स्टार बरोबर 1, आणि 1 म्हणजे अंश व छेद समान असणारा अपूर्णांक. आता मागच्या उदाहरणात बघितलं तर स्टारच्या जागी कोणती संख्या असेल? मग आता स्टारच्या जागी वरती 8 छेद स्टार अधिक 7 छेद स्टार, सॉरी स्टार मग या ठिकाणी 8 आणि 7 यांची काय करायला सांगितलेली आहे? बेरीज. ज्या वेळेस छेद सारखे असतील त्यावेळेस आपण बेरीज करू शकतो. म्हणजे स्टारच्या जागी सारखी संख्या आहेच, मग यांची करूया अंशांची बेरीज. 8 आणि 7 होतात 15. वरती जर 15 आले तर खालती पण 15च घ्यावं लागतील, तेव्हा 15 1 जा 15, 15 1 जा 15, म्हणजे 15 1 15, 15 1 15, तेव्हाच त्यांचे उत्तर 1 येणार आहे. म्हणजे अंश व छेद समान असणार, म्हणून उत्तर मिळालं पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न आहे 20. आकृतीतील रेखांकित भाग हा रेखांकित न केलेल्या भागापेक्षा कितीने जास्त आहे? रेखांकित केलेल्या भागापेक्षा कितीने जास्त आहे ते आपल्याला शोधायचं आहे. मग आता रेखांकित भाग आणि हे शोधूया. 1 2 3 4 5 6 7 8 9, या ठिकाणी 9 हा आपल्याला छेद मिळाला. त्यानंतर रेखांकित भाग 1 2 3 4 आणि 5, हे एकूण 5 रेखांकित भाग आहेत, म्हणून ते लिहूया वरती. त्यानंतर पुढे रेखांकित न केलेला भाग 1 2 3 4, 4 भाग हे रेखांकित केलेले नाही, किती पैकी? 9 पैकी. मग आता याच्यापेक्षा हा कितीने मोठा? मग अशा वेळेस काय करावं लागतं? मायनस. जर छेद सारखे असतील तर वरून 5 मधून 4 आपण मायनस करू शकतो. 5तून 4 गेले, उत्तर येतंय 1, म्हणजे वरची संख्या मिळाली आपल्याला 1 आणि खाली 9 छेद जसा तसा, 1/9, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे 21. या ठिकाणी या संख्येमधून ही संख्या आपल्याला काय करायची आहे? मायनस, म्हणजे वजा करायची आहे. <coughs> छेद त्यांचे काय दिलेले? सेम, म्हणजे सारखे दिलेले आहे. साइन दिलंय म्हणजे चिन्ह दिलंय मायनसचं. 13 मधून 6 वजा करायचे, म्हणून 13/19 वजा 6 छेद सॉरी 29, 6/29. मग आता या ठिकाणी हा छेद सारखा असल्यामुळे तो जसाच तसा. 13 मधून 6 वजा केले तर उरतात 7. आता हे उत्तर कुठं दिसतंय? 7/29, पर्याय क्रमांक 1 मध्ये. किती सोपे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो. म्हणून आता व्हिडिओला जर लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, त्याच्याने व्हिडिओ तयार करायला मला उत्साह मिळतो विद्यार्थी मित्रांनो.
आणि व्हिडिओ पाहणारे विद्यार्थी किंवा पालक कुठून पाहत आहेत तेही मला कमेंटमध्ये कळवा. पुढचा प्रश्न आहे 22. जर 11/13 मधून ह्या चौकोनात असलेली संख्या वजा केली तर 5/13 येतात, तर या चौकोनातील अपूर्णांक कोणता? मग अशा वेळेस जर असा प्रश्न आला विद्यार्थी मित्रांनो तर काय करणार पहा. 11/13 दिलेले आहेत. मग अशा वेळेस त्याच्यातून या ठिकाणचे आपल्याला अंक म्हणजे अपूर्णांक संख्या माहीत नाही. मग अशा वेळेस जे उत्तर दिलेलं असतं तेच दिलेलं उत्तर त्या अपूर्णांकातून म्हणजे त्या संख्येतून काय करायचं, वजा करायचं. मग 11 मधून 5 वजा केले किती उरतात 6, आणि छेद समान आहे म्हणून ते जशास तसे. उत्तर मिळालं 6/13, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे 23. 99 गोट्यांपैकी 1/3 भाग गोट्या अमितला दिल्या तर त्याला किती गोट्या दिल्या? मग अशा वेळेस प्रश्नांना घाबरायचं नाही, लगेच किती दिले 99 लिहिले 99. जर अपूर्णांकात दिलेलं असेल आणि उत्तर शोधायचे असेल तर त्या ठिकाणी काय करायचा असतो, गुणाकार. गुणाकार करायचा आणि हा 1/3 जशास तसा लिहायचा. हे लक्षात ठेवा. हा, इथं काहीच नसतो म्हणजे 1 असतो. खालच्या संख्येने वरच्या संख्येला आपण भाग देत असतो. मग ह्या ठिकाणी ही खालची संख्या ही वरची संख्या म्हणजे हा अंश आणि हा छेद, छेदने अंशाला भाग द्यायचा. 3 1 3, 3 त्रिक 9, 3 त्रिक 9. ह्यानंतर 33 गुणिले 1 बरोबर 33 म्हणजे 33. उत्तर मिळालं आपल्याला पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न आहे 24. जर प्रश्न कळला नसेल विद्यार्थी मित्रांनो तर पुन्हा प्रश्न मागे जाऊन समजून घ्यायचा, कारण असे प्रश्न आले तर तुम्हाला सोडवता यायला हवे. पुढचा प्रश्न, 1 तास बरोबर 60 मिनिटे तर 1/3 तास बरोबर किती मिनिटे? मागच्या प्रश्नासारखाच हा प्रश्न आहे. 60 मिनिट घेतले, 60 मिनिट गुणाकार करायला सांगितलं होता, गुणाकार केला आणि अपूर्णांकात तो अपूर्णांकाची मांडणी करायची. इथं खाली काहीच नाही म्हणजे काय असतो, 1 असतो. तुम्हाला आता कळलं. म्हणून या ठिकाणी वरच्या संख्येला खालच्या संख्येने आपण भाग देऊ शकतो. 3 1 3, 3 दुने 6, हा राहिलेला 0 जसास तसा. 20 गुणिले 1 बरोबर 20. आता 20 मिनिटे पर्याय क्रमांक 1 मध्ये दिलेला आहे म्हणून योग्य उत्तर मिळालं पर्याय क्रमांक 1.
पुढचा प्रश्न आहे 25 आणि ह्या स्वाध्यायाचा शेवटचा प्रश्न. एका रोपवाटिकेत विविध रंगी गुलाबाची 20 रोपे आहेत, त्यातील 1/4 रोपे लाल गुलाबाची आहे, तर लाल गुलाबाची किती रोपे आहेत? सेम अपूर्णांकात दिलेला आहे, रोपे दिलेली आहेत, मांडणी करा. ही मांडणी जर तुम्हाला कळली तर तुम्हाला उत्तर येतं. गुणिले सांगितल्याप्रमाणे 1/4, चार भागांपैकी एक भाग काढायचा आहे. अशा वेळेस त्यांचा काय करावा लागतो? गुणाकारचा भागाकार. मग चारा एक चार आणि चारा पाचे 20, 4 1 जा 4, 4 5 जा 20, 5 गुणिले 1 5. पर्याय क्रमांक 4 याचं योग्य उत्तर. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये.